पातूर तालुक्यातील आलेगाव येथे प्रवासी निवाऱ्याची दयनीय अवस्था पाहता स्थानिक पत्रकार आणि ग्रामस्थांनी प्रशासनाच्या उदासीनतेचा अनोख्या पद्धतीने निषेध नोंदविला आहे. तुटलेल्या आणि धोकादायक स्थितीत असलेल्या या बस निवाऱ्याने अपघाताची शक्यता वाढली आहे. याबाबत वारंवार वृत्त प्रसिद्ध करूनही प्रशासनाकडनं कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी आणि पत्रकारांनी या निवाऱ्याला पुष्पहार अर्पण करून प्रशासनाचा निषेध व्यक्त केलाय. पाहूया सविस्तर हा रिपोर्ट. आलेगाव हे पातूर तालुक्यातील सर्वात मोठे गाव असून येथे मोठ्या प्रमाणात प्रवासी वर्दळ असते. मात्र बसस्थानकावरील प्रवासी निवारा गेल्या 4 ते 5 वर्षांपासून अत्यंत दयनीय स्थितीत आहे. छताचे पत्रे तुटलेले असून काही प्रवाशांच्या अंगावर कोसळण्याची शक्यता आहे. याबाबत पत्रकारांनी अनेक वेळा वृत्तांकन केले, मात्र प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. उन्हाळ्यात प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. स्थानिक पत्रकार आणि ग्रामस्थांनी याचा तीव्र निषेध नोंदविला असून 17 तारखेला निवाऱ्याला पुष्पहार अर्पण करून प्रशासनाच्या उदासीनतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. प्रशासनाने तात्काळ पावले उचलून बस निवाऱ्याची दुरुस्ती करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
हे आलेगाव नगरीतील प्रवासी निवारा गेल्या 4-5 वर्षापासून तुटलेला आहे आणि या प्रवासी निवाऱ्यामध्ये अनेक महिला आणि बालकं या ठिकाणी बसच्या प्रतीक्षेमध्ये असतात. परंतु गेल्या 4-5 वर्षापासून हे प्रशासन, परिवहन प्रशासन दुर्लक्ष करीत असल्यामुळे हा प्रवासी निवाऱ्याची अशी दुर्दशा झालेली आहे. आणि या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा नेहमीच पत्रकार म्हणून केलेला आहे, परंतु प्रत्येक वेळी प्रशासनाने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि हा प्रवासी निवारा जर एखाद्या दिवशी जर प्रवाशाच्या अंगावर पडला तर जीवितहानी होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे आम्ही हा प्रवासी निवारा बनावा म्हणून आलेगावातील पत्रकार मंडळी आणि ग्रामस्थ मंडळी एकत्रित येऊन या ठिकाणी या प्रशासनाचा या प्रवासी निवाऱ्याचा आम्ही निषेध केला आणि हा प्रवासी निवारा तात्काळ दुरुस्त झाला पाहिजे आणि प्रवाशाची जपणूक झाली पाहिजे, यासाठी हा निषेध आंदोलन आमचं आहे. प्रवासी निवारा तुटलेला आहे, संबंधित प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि तात्काळ बांधून द्यावा ही पत्रकार वतीने आणि ग्रामस्थाच्या वतीने मी या संबंधित प्रशासनाला विनंती करीत आहे. जय हिंद, जय maharashtra.
आलेगावचा बस निवारा आहे. अशा मोडक्या तोडक्या परिस्थितीत हा बस निवारा आज आपल्या आलेगावचा आहे. गेल्या 2 वर्षापासून महामंडळ विभागाला पाठपुरावा करत आहे, पण या पाठपुराव्यावर एकही प्रतिक्रिया महामंडळाच्या वतीनं कोणती आलेली नाही आहे. पावसाळ्याच्या आज हा उन्हाळ्याचा टाईम आहे. आपल्या भागामध्ये 44-45 डिग्री अंश सेल्सिअस तापमान असते, पण प्रवासी प्रवाशांना थांबण्यासाठी आज या ठिकाणी कोणतीही सुव्यवस्था नाही आहे आणि लोकांना इथं उभं राहण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे. अशा परिस्थितीत जर काही जीवितहानी झाली, पावसाळ्याच्या वेळेस पावसाच्या पाणी पूर्ण या बस निवाऱ्यामध्ये येऊन थांबते. इथं मोठं डबर साचते या बस निवाऱ्यामध्ये, तर तिथेसुद्धा बसायची व्यवस्था नाही आहे. तर आज अशा परिस्थितीमध्ये एवढे जण गावातील 20,000 लोकसंख्येचं हे गाव आहे. रोज इथं कमीत कमी 100-150 लोक <coughs> बाया माणसं या बस निवाऱ्याच्या ठिकाणी असतात, पण इथं कोणती व्यवस्था नसल्यामुळे या प्रशासन या निवाऱ्यावर पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. तरी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या काळात हा जर बस निवारा इथं लवकरात लवकर उपस्थित झाला नाही आणि याची कोणत्याही पद्धतीनं जर दखल घेतली गेली नाही तर याच्यापेक्षा मोठ्या स्वरूपाचं आंदोलन आलेगाव नगरीतील नागरिक करतील अशी मी सूचना देतो.
आलेगावातील प्रवासी निवाऱ्याची स्थिती गंभीर असून प्रशासनाने लवकरात लवकर उपाययोजना करणे गरजेचे आहे. नागरिक आणि पत्रकारांच्या या मागणीला प्रशासन कोणता प्रतिसाद देते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.